माधवनगर शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीनं पक्षाचा स्थापना दिन साजरा करण्यात आला. यावेळी माधवनगरमधील गांधी चौकात पक्षाचा ध्वज उभारून भारताचे भूतपूर्व प्रधानमंत्री, भाजपाचे लोकप्रिय नेते कैलासवासी अटल बिहारी वाजपेयी यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. जनसंघापासून भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते असणारे ज्येष्ठ कार्यकर्ते अण्णा मोने, विलासदादा आपटे, विजयराव सोडगे यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आलं. तसेच या सर्व ज्येष्ठ कार्यकर्त्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला आणि नागरिकांना साखर पेढे वाटून फटाक्यांची आतषबाजी करून आनंद व्यक्त करण्यात आला. यावेळी विजयराव सोडगे यांनी भारतीय जनता पार्टीच्या स्थापनेपासूनचा आत्तापर्यंतचा सर्व कार्याचा आढावा घेतला. या प्रसंगी सांगली शहर जिल्ह्याचे सरचिटणीस राजू आवटी, पंचायत राजचे सुमित निकम, ग्रामीण मंडळ अध्यक्ष निलेश हिंगमिरे, ग्रामीण मंडळ कोषाध्यक्ष सुहास कलगटगी, मानजीत पाटील, शैलेश कुरळे, ओबीसी मोर्चा सचिव गणेश वठारकर, योगेश पाटील, भाऊ कुरळे, प्रकाश आवळे, गौरव कानिटकर, अभिषेक तिवडे, विकास गोसावी, प्रसन्ना परांजपे, ज्ञानेश्वर केंगार, संजय माने, आदित्य विचारे, रणजित मोने, रामा देशपांडे आणि सर्व बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, असंख्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.